आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला बुधवारी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस आपल्या पितरांच्या स्मरणासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. आता हे लक्षात घ्या, पितृपक्षामध्ये आपण पितरांची सेवा करत असतो आणि बघा पितृपक्षानंतर जी महत्त्वाची तिथी असते पितरांच्या सेवेसाठी ती म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीये दिवशी जर आपण आपल्या पितरांची सेवा केली तर बघा आपल्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष जर लागलेला असेल तर तो दूर होतो. आता पितृदोष असेल तर आपल्या घराची कुठल्याच प्रकारची प्रगती होत नाही, आपल्या मुलांची देखील कुठेही प्रगती होत नाही. त्याचबरोबर नेहमी आपल्या कामामध्ये अडथळे येतात. कोणतंही काम पूर्णत्वाला जायचं म्हटलं की त्यामध्ये नक्कीच अडथळे येतात आणि ते काम अपूर्णच राहतं. आणि त्याचबरोबर बघा, जर मुलांची लग्न जमत नसतील, घरामध्ये सतत भांडण कटकटी असतील, वाद असतील, त्याचबरोबर संतती प्राप्ती होत नसेल, आजारपण असेल किंवा अकाली मृत्यू कोणाचा तरी झालेला असेल तर ही सगळे जे आहे समस्या किंवा अडचणी तर पितृदोषामुळे असू शकतात. पितृदोष आता कसा लागतो बघा, जर आपल्या आधीच्या पिढ्यांकडून काहीतरी पितरांची सेवा करायची राहिलेली असेल किंवा पितरांची सेवा करणं चुकलेली असेल तरी देखील आपल्याला पितृदोष हा लागू शकतो. आपल्या आधीच्या पिढ्यां पिढ्यांचा म्हणजे तीन पिढ्यांचा पितृदोष हा आपल्याला लागू शकतो. त्यामुळे बघा, जेवढा आपल्या कुलदेवीचा कुलदेवांचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे तेवढाच आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करणं देखील महत्त्वाचं आहे. पितरांचा जर आशीर्वाद आपल्याला भरभरून असेल तर बघा प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला सफलता मिळते, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं नाव होतं आणि आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, मुलाबाळांच्या अड अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात, त्यांच्या कामामध्ये आपल्या स्वतःच्या कामामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी या येत नाहीत. त्यामुळे बघा अक्षय तृतीयेचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. न विसरता तुम्ही हे काम करायचं आहे. कावळ्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. आता बघा, बरेच जण असं देखील म्हणतात की आमचे सासू सासरे पितरांचं करतात, मग आम्ही कशाला करू. लक्षात घ्या, जे पितर असतात तर ते फक्त तुमच्या सासू सासऱ्यांचे नसतात, तर ते तुमचे देखील पितर असतात. त्यामुळे बघा प्रत्येकाने ही सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. जरी तुम्ही सेपरेट राहत असाल, जॉब निमित्त, व्यवसायानिमित्त दुसऱ्या गावी शहरात राहत असाल तरी देखील तुम्ही तिथे त्या ठिकाणी देखील पितरांचं स्मरण करण्यासाठी हा उपाय करायचाच आहे. तर आता आपण बघूया की कावळ्याला आपल्याला कुठली वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, असं म्हटलं जातं अक्षय तृतीया हा जो दिवस आहे पितरांच्या स्मरणासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो आणि या दिवशी आपले पितर जे असतात तर कावळ्याच्या रूपात ते पृथ्वीवरती येतात आणि आपले स्मरण कोण करत आहे का याची ते वाट बघत असतात. आणि जर आपण आपल्या पितरांचे स्मरण केले तर अशाच प्रकारे ते कावळ्याच्या रूपाने आपल्या भेटीला येतात. आणि बघा, जर आपण त्यांना ही वस्तू अक्षय तृतीये दिवशी खाऊ घातली तर ते संतुष्ट होतात, त्यांना शांती मिळत असते, सद्गती लाभत असते, ते तृप्त होतात आणि भरभरून ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि त्यांच्या या आशीर्वादामुळे आपले बघा जीवनामध्ये खूप जास्त प्रगती होत असते. कारण बघा, जे काही आपण आत्ता आहोत ते सगळं आपल्या पितरांच्या कृपेमुळे आहोत. आपले पित्र होते म्हणूनच आपण आहोत हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यांचं स्मरण करणं ही आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे अक्षय तृतीये दिवशी हे काम अवश्य करा. आता बघा, अक्षय तृतीये दिवशी काय करायचं आहे आपल्याला, जो स्वयंपाक असतो, वरण भात चपाती, जर तुम्ही पोळी करणार असाल तर पोळी करा किंवा चपाती असेल तर चपाती पण चालेल, जी काही भाजी केलेली असेल ते सगळं आपल्याला एकत्र घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे अक्षय तृतीये दिवशी तुम्हाला गव्हाची खीर किंवा मग तांदळाची खीर बनवायची आहे. दोन्हीपैकी एक कोणती तरी बनवा तुम्ही आणि ती पण खीर आपल्याला घ्यायची आहे. आणि या सगळ्या साहित्यामध्ये जे काही वरण भात चपाती किंवा पोळी आमटी भाजी केलेली आहे आणि गव्हाची किंवा मग तांदळाची जी खीर आहे ती पण घ्यायची आहे आणि यामध्ये ती चुरायची आहे, सगळी मिक्स करायची आहे. सगळे पदार्थ थोडे थोडे घ्यायचे. खीर थोडीशी तुम्ही जास्त एखादा चमचा घेऊ शकता आणि हे एकत्र तुम्हाला चुरायचं आहे. लक्षात घ्या, गव्हाची किंवा तांदळाची खीर करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे तुम्हाला एकत्र चुरायचं आहे चांगलं. केळीचं पान घ्या किंवा मग पत्रावळी घ्या, त्यावरती तुम्हाला घास काढायचा आहे. याला घास काढणे म्हणतात. आपल्या पितरांसाठी हा घास काढायचा आहे, हे लक्षात घ्या. आधी कोणीही खायच्या आधी तुम्हाला हा घास काढून ठेवायचा आहे. खाल्ल्यानंतर मग काढलेलं आहे सगळं, अशी चूक करू नका. स्वयंपाक झाल्यानंतर आधी काय करा, तुम्ही देवघरामध्ये हा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर आपल्या पितरांसाठीचा हा घास तुम्हाला एखाद्या केळीच्या पानावर किंवा मग पत्रावळीवर काढायचा आहे. आता त्यावरती थोडे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत आणि आपल्या टेरेसवर हे आपल्याला ठेवून यायचं आहे. तिथे पण तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. ज्या काही चुका आमच्याकडून झालेल्या आहेत त्याबद्दल आम्हाला क्षमा असावी. ज्या काही चुका आमच्या आधीच्या पिढीकडून झालेल्या आहेत किंवा जर तुमची काही सेवा आमच्याकडून राहिलेली असेल तर आम्हाला माफ करा, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. महिलांनी सासरच्या आणि माहेरच्या दोन्हीकडच्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आमच्या मुलाबाळांना तुमचा कृपा आशीर्वाद प्राप्त होऊ द्या, आम्हाला तुमचा कृपा आशीर्वाद प्राप्त होऊ द्या आणि तुमच्या आशीर्वादाने आमचं घर आनंदाने सुखाने भरून जाऊ द्यात, अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे, प्रार्थना त्यांना करायची आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे. बघा, अशा प्रकारे जर आपण अक्षय तृतीये दिवशी पितरांचं स्मरण केलं तर बघा आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, सद्गती प्राप्त होते, मोक्ष प्राप्त होतो. तर अशा प्रकारे हा घास तुम्हाला ठेवून यायचा आहे. टेरेसवर ठेवा, अंगणामध्ये ठेवा किंवा बघा जर तुम्ही शहरामध्ये राहताय, फ्लॅट सिस्टीम आहे, ठेवणं शक्य नाही आहे, तर तुम्ही एखादं झाड आहे तर तिथे जाऊन तुम्ही एखादं मोठं झाड आहे जिथे पक्षी येतात तिथे जाऊन हा घास ठेवला तरी चालेल. फक्त दक्षिणेला तोंड करा, पितरांचं तुमच्या स्मरण करा. बघा, कावळा किंवा इतर पक्ष्यांनी जरी हा घास खाल्ला तरी चालेल. मुक्या प्राण्यांच्या किंवा पक्ष्यांच्या स्वरूपामध्ये आपले पित्र आपल्या भेटीला येतात. तर असा हा घास तुम्हाला ठेवायचा आहे कावळ्यांना किंवा पशुपक्ष्यांना. जेव्हा कावळा किंवा पशुपक्षी हे जे हा जो घास आहे तर तो शि शिवतात किंवा तो घास जो आहे तो खातात, तेव्हा ते अन्न आपल्या पितरांपर्यंत पोचत असतं. कारण कावळ्याने खाल्लेलं अन्न जे असतं ते आपल्या पितरांना मिळत असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे जेव्हा कावळा हा घास शिवतो, तो घास खातो, तेव्हा ते अन्न आपले पित्र जे असतात तर त्यांना मिळत असतं आणि त्यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्ती मिळते, शांती मिळते आणि त्यांना सद्गती प्राप्त होते. आणि बघा, अशा प्रकारे जर आपण हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी केला तर अनेक प्रकारच्या पितृदोषातून आपली मुक्तता होते. आपल्यावर, आपल्या मुलाबाळांवर, आपल्या पतीवर, आपल्या संपूर्ण घरादारावर आपल्या पितरांचे आशीर्वाद भरभरून राहतात आणि आपली जी काही कामं अडकतायत किंवा जे काही विघ्न येत आहेत शुभ कार्यामध्ये ती देखील दूर होतात. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर असणं महत्त्वाचं आहे. आता हा उपाय कधी करायचा? अक्षय तृतीये दिवशी तुम्ही संपूर्ण दिवसभर हा उपाय करू शकता, पण नक्की करा, न विसरता करा. जिथे कुठे राहताय तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. हा उपाय करताना घरातील सगळे सदस्य जर तिथे असतील तर खूप चांगलं. तर अशा प्रकारे नक्की हा उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय अक्षय तृतीयेला करता येईल आणि त्यांच्याकडून पण त्यांच्या पितरांची सेवा जी आहे तर ती घडेल.